वेकोली कोळसा खाणीमुळे निर्माण झालेल्या समस्या सोडवा व या परिसराचे स्ट्रक्चरल ऑडिट करा. माजी जिल्हा परिषद विजय पिदुरकर यांनी उपविभागीय अधिकारी यांना दिले मागणीचे निवेदन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील पैनगंगा, निर्गुडा, वर्धा विदर्भ नदी काठाजवळील भाग हा खनिज संपदेने संपन्न असून तालुक्यामध्ये मागील चाळीस वर्षापासून कोळसा खाणीद्वारे कोळसा उत्खनन, डंप, दळणवळण व नदी काठावर खाण सुरक्षेकरिता ओ बी चे तटबंद उभारल्याने कोळसा उद्योग उत्पादन व नफा मिळवून सुरक्षित झाला. परंतु त्या परिसरात विविध पर्यावरण व संरचनात्मक समस्या कोळसा उद्योगाने निर्माण केल्या आहेत. या समस्यांचा सामना करताना येथील रहिवासी शेतकरी, शेतमजूर, लहान बालके, ज्येष्ठ नागरिक, महिला यांना विविध समस्यांना सामोरे जाऊन अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. याकरिता वणी तालुक्यातील वेकोली कोळसा खाणीमुळे निर्माण झालेल्या समस्या सोडवा तसेच या परिसराचे स्ट्रक्चरल ऑडिट करा, असा मागणीचे निवेदन माजी जिल्हा परिषद विजय पिदुरकर व नागरिकांनी या उपविभागीय अधिकारी यांना दिले मागणीचे निवेदन.
त्यामध्ये भारत सरकारच्या वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडच्या वणी नॉर्थ आणि वणी एरिया अशा एकूण चौदा खाणी असून मागील अनेक वर्षापासून या ठिकाणी कोळसा खाणीच्या माध्यमातून उत्खनन चालू आहे. याचे दुष्परिणाम एवढे भयावह आहेत की उत्खनन केल्यानंतर माती डंप केल्या जाते आणि या डंप केल्या मातीमुळे खालीची जमीन ज्याचे अधिग्रहण केलेले नाही अशा लोकांना भूसंरणाच्या समस्येला सामोरे जावं लागते. रस्ता वाहतुकीमुळे येथील रस्ते एक कमी भार क्षमतेचे असल्यामुळे पन्नास टनाच्या वर भार क्षमता घेऊन या ठिकाणी कोळशाची वाहतूक केल्या जात असल्यामुळे रस्त्यावर खड्डे पडणे, खड्ड्यामधून परत धूळ निर्माण होणे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात अपघात घडणे, सोबतच वारंवारच्या विस्फोटामुळे घरांना कंपन जाणे, शेतपिकांना सुद्धा या कंपनाचा दुष्परिणाम होतो. सोबतच धूळ प्रदूषणामुळे रस्त्यालगतचे शेतपिकं करपून जाऊन त्यामध्ये उत्पादनामध्ये घट होते. सोबतच मातीचा मृदास्तर घटून उत्पादकता वारंवार या ठिकाणी घटत आहे. जलचर प्राणी आहे, यामध्ये सरळ खाणीतले पाणी सुटत असल्याने या मासोळ्या इत्यादी प्राण्यांवर विपरीत परिणाम होऊन त्याच्या प्रजाती या ठिकाणी नष्ट होत आहे. एक ना असे अनेक समस्या या ठिकाणी वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडच्या कोळसा खाणी उत्खनन, डंप, दळणवळण इत्यादी पद्धतीने होत असल्यामुळे येथील हवेची गुणवत्ता सुद्धा या ठिकाणी कमी झालेली आहे. अनेक लोकांना अनेक आजारांना या ठिकाणी धूळ प्रदूषणामुळे सामोरे जावं लागते. याकरिता माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना माननीय उपविभागीय अधिकारी वणी यांच्या मार्फत आम्ही निवेदन देऊन या ठिकाणचं कोळसा खाणीचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं अशी आम्ही या ठिकाणी मागणी केली.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए, बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A, B Com Com life long learning and extension certificate course in cashier, Tally, D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.